ओबीसी आंदोलक आणि राज्य सरकारची सह्याद्रीवर बैठक होतीये. पंकजा मुंडे, छगन भुजबळ या बैठकीला उपस्थित आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शिष्टमंडळासोबत चर्चा करणार आहेत. मंत्री अतुल सावे, मंत्री संजय बनसोडे, आमदार गोपीचंद पडळकर देखील या बैठकीला उपस्थित असल्याची माहिती समोर येते. पंकजा मुंडे आणि छगन भुजबळ, धनंजय मुंडे देखील या बैठकीला उपस्थित आहेत. ओबीसी आंदोलक आणि राज्य सरकारची सह्याद्रीवर ही बैठक होतीये. गेल्या नऊ दिवसांपासून लक्ष्मण हाके आमरण उपोषण करतायत आणि आता ओबीसी शिष्टमंडळासोबत सरकारची ही चर्चा होतीये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या बैठकीला उपस्थित आहेत आणि हाके यांच्या शिष्टमंडळासोबत ते आता चर्चा करतायत. लक्ष्मण हाके यांच्या सहा जणांच्या शिष्टमंडळाचा देखील यामध्ये समावेश आहे. तर या बैठकीला कोण उपस्थित आहे आपण पाहतो. एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या बैठकीला उपस्थित आहेत. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, छगन भुजबळ देखील बैठकीला उपस्थित आहेत. अतुल सावे, गोपीचंद पडळकर आणि महादेव जानकर या बैठकीला उपस्थित आहेत. त्यामुळे या बैठकीमध्ये आता काय तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं आहे.
Zee चोवीस तास.